चुलतीला वाचवण्यासाठी गेला आणि स्वतःवर मृत्यू ओढवला. राहुरी तालुक्यातील तांभेरे गावात चुलतीला वाचवताना एका 18 वर्षीय कुणाल अशोक कांबळे या कॉलेज युवकाला विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेल्या चुलतीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे तांभेरे पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत आहे. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे काल गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान ही धक्कादायक घटना घडली असून आपल्या घरानजीक पाणी भरत असताना घरावरील लोखंडी शेडमध्ये विजेचा करंट उतरला असता कुणालची चुलती भारती कांबळे यांना विजेचा शॉक लागला असताना कुणाल याने चुलतीला बाजूला ओढले, मात्र विजेच्या धक्क्याने कुणाल कांबळे हा चिटकला व त्याचा जागीच मृत्यू झाला. तर जखमी भारती सनी कांबळे यांच्यावर राहुरी फॅक्टरी येथे उपचार सुरू असल्याचे समजले आहे. कुणाल कांबळे याच्यावर मोठ्या शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे तांभेरे पंचक्रोशीत नागरिकांमधून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.